जय गोर, जय सेवालाल। मार सगासेण गणगोत भाईयो, अब देखरेचा आजेती जको गणपती बसारेच सेज लोक भाईयो, पेलो तो आपणे समाजेम गणपती बसारते ते कोनी, पण एक दस पंधरा वर्षेर माई वर आगोच। काशीनाथ नायक गोर शिकवाडी मुखिया एक वात कहतो तो की बा गणपती ती आपणो समाज बिगडरो छ, का को तो सासी वात छ। देखेन मळरेच आप जन चारीवडी आज गणपती बसारेच तो डीजे बँड लगा लगान गाना नाचते कुचते जको <clears throat> गणपती बसारेच। आणि होतं नऊ दन दस दन ग्यारा दन अब पत्ता रमेरो काम चालस। आणि पच काही डीजे लगारो नाचेरो, आजी शेवटे दन दारू पेरो नाचेरो आणि रॅली काढेरो। जवळपास पंधरा पंधरा दन वीस वीस दन आपण तरुण छिच्याबर शाळा छोड छोडन होतं जो को पत्ता रमते बेटरच, गणपती सांभाळते बेटरच। पण भाई ये विचार करीचा आहे, शिक्षणेवाळी वात न करीचा, जे शिकरेचो पहिलो आपण टार्गेट पूर्ण करू भाईयो। हा तो तम देख रे छो बामणेर कुणी कुंडा तमेन करे गणपती बसार तो दखाई नहीं, वो जो कोणी तमेन गणपती बसारीन वो लगावचो, पूजा पाठ करेन आवच, मस्त काजू बदाम ले जावचं, पिसादला तमारकन ले जाव, तांडे पिढे मायनी पण आचे आचे सिटी में मोठे मोठे शहरे में जावचो। <clears throat> केरो मतलब doctor engineer collector S P O आचे आचे पोस्ट जान बनचो। आपण गणपती बसारते नाचते कुचते काही काही करेचा। दुसरं वात ठीक छ भेन गणपतीच बसारेचो तो वो तर काही करेन लगे गणपतीर नाम कच भा तेहतीस कोटी देव शेती जादा मान गणपतींच। आणि वो तो जो को उघडा तमाशा लगावच, अलग अलग वेगळे कोरी कारी नाचेन लावच, लार लार कुणसो कोरी फेमस आहे की ती काही वर नाम मामाई मालम छे असे काही वेगवेगळे कोरी नाचेन बोलावचं, कोई जो को तमाशा लगा रे, कोई वेगवेगळे डान्स लगा रे। पण येरेपेक्षा ऊ करेपेक्षा आपण बेटबेटाने एखादा शिक्षण स्पर्धा लो, एखादी वाचनीय स्पर्धा लो, भाषणेर लो, आणि बा रमाडेरच होते एखादी आपण समजा याडी भेना डफडा रमच, नाहीतर एखादी गोरू गिधे पर रमाडो, अलग वेगळी आचे भजन करी जे समाजेन प्रबोधन कर सकतो जसे भजन करीन बोलाव, समाजेन प्रबोधन करेवाळा भाषण करेवाळा वक्ता बोलाव, असो काहीतरी कर्या तो समाजेन बदलवे। नाहीतर कैक लोक जे गणपती बसारेचं स्पेशल फक्त पत्ता रमेश्वर बसारेच भाईयो। ई जे घडी घडी केतेराचे उद्देश रच की आपण समाज बी कधीतरी अंग जायचं आहे, लाख सक्षम बणीचा आहे, ई कियर लार उद्देश रच। कैक लोकांनी बला लागच, पण कियर उद्देश अतरा रच हजार लोक माहिती दी चार लोक बी सामळ घेतो मोठो हात बनस भाईयो। आणि गणपती बसार रेचो तो कोण बसारीचा आहे बा चालो कोई शाळा शिकरो कोणी काहीची बसावणं ठीक वाच, पण गणपती न बसारता वर जागे आपण कतरा जवळपास वीस सालीत केते याचा सद्गुरु सेवाभार सप्ताह चालू करो। वो तर कोई व्यसन न करता, पुडी पाणी न खाणो, दारू पीणं जाणो, असे वेगवेगळी काही जे व्यसन करो तो न करता, पुन्हा ज्यादा खर्चा न जाता सांज परभाती सेवाभार भोग लगावं तर सांस्कृतिक कार्यक्रम लो, समाजेरी वाते करो। पण ही बात व्हेरी कोणी भाईयो।
आज हम देख रहे छा चारी जण गणपती बेसरोच नाचते कूदते टोटल एकही धोतीवाळ दखाय कोणी ओमाईन, एकही डायसने लोक दखाय कोणी गणपती ले जातो वेळेस. टोटल तरुण लोक दखाय, तरुण वो बी सात वर्षेर, आठ वर्षेर, दस वर्षेर, पंधरा वीस पच्चीस वर्षेर असे तरुणच आणि नाचते जारेचं, कुदते जारेचं, दारू पिमेलेचं कैक लोक. विचार करी ती काय फायदो रोज भाई आपणो. सेवाभाया के लागो गोरो भाईयो जाणजो छाजो पचज माजो. ई गणपती बसारे येरलार बी कारण वेगळोस. सेवाभाया कच जे दखारोचो वरलार काहीतरी जपमेलो जो तम धुंडते रिजो. आपण बी धुंडते रिचा आणि आपणी वात समजीच आहे. येरे सारू तमेशन विनंतीच भाईयो. अब दरसाल सेवाभार सप्ताह घणे तांडेर में सेवाभार सप्ताह चालू है मेले गणपती बसारे कोणी, पण जो भी तम कती गणपती बसारे जो आपका साल बसारे चो ठीक छ, अंगेर साले ती सेवाभार सप्ताह चालू करो. पण जे भी गणपती बसारे जो पत्ता गीता न रमता, दारू व्यसन पाणी न करता समाजेर काहीतरी कार्यक्रम लो भाई होत तरी शिक्षणेर लो, व्यसने बोलेवाळेन मनक्यान बलाव, प्रबोधन करेवाळेन बलाव, अच्छे अच्छे भजन करी समाजे गीत गायवाळेन बलाव, तो समाज बदल घडिय. ई कळकळीर તમારે एक नानक्या भाई दोस्त बेटा के तमेन विनंतीच भाईयो. जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ, जय रामराव बापू, जय काशीनाथ.